ए तुझे यांचा
थांब ना, बघ- बघू ना बाबूचा कसा आहे.
बाबूचं नको, मी यांच्या टेस्ट केले.
बघ ए एक.
यांच्या टेस्ट केले, यांच्या टेस्ट.
बाबू मला नाही देत मम्मा. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आज ना काल आम्ही रात्री लेट झोपलो ना, त्याच्यामुळे आमची दोघांची मॉर्निंग लेट झाली आहे. आणि मस्त बाहेर पाऊस पडतोय, हे बघा. भिजायचं आहे का तुला? तुला भिजू का? वरती बघ तुटू. अरे पला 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 भिजलो. <laughs> आणि आमची लाईट पण गेलेली आहे.
शेजवान, शेजवानचं स्पायसी सोया.
काय?
बाई, बाई, आपण लास्ट टाइम या कुठं खाल्लेला शोरमा मानपुरीवर?
आपण नाश्ता करून
कुठंच नाही.
थांब ना. तिथे ना सोया चाप भारी
तो पण असला बघ, त्याला पण पटला.
बरोबर ना टुटू शेठ?
चल ना सोया चाप खाऊन येऊ.
सोयाचा बिया चाप काय?
भारी लागते स्पायसी या.
पायशी. <laughs> आता ढकलीत काढील बघ मला.
स्पायसी शेजवान.
आणि टुटू शेठ पावसात भिजल्यानंतर <laughs> करत पळाला.
अं, पनू, मोमोज पण भेटन.
हा, मला नाही मोमोज आवडत.
तुम्ही चालला का पण नाश्ता करायला?
तू नेशील तया.
कानकोली.
मी काय नेत नाही ना, काय जाऊ नका नाही का टुटू शेठ?
कुठे तुला काय खायचं? तुला शोरमा खायचा शो कुठे?
हे त्याला पाणी पाज जा.
नाही, आम्ही लस्सी पिऊ. लस्सी बनवलेली आहे काय बघा इथे.
नको लस्सी द्यायला, पाणी दे जा.
कला नको लस्सी मला कशी दिली मग?
न पनू माना.
तुला ठेवले ना.
ती याला पण देस गो थोडीशी. ती बा अख्खा टोप घेऊन चालली.
हे बघ, मम्मीचा, माझा, बाईचा.
पुष्कर पुष्कर.
अरे मग येऊन टाक ना थोडासा त्याला टुटूला. बाबू मोठा झाल्यावर ना, मोठा झाल्यावर व्हिडिओ बघा का.
बाई पडदा पुसू
मानी मानी तुला लस्सी नाही दिली आहे का? इकडे बघ.
हा हा.
मानी तुला इकडे बघ ना. <laughs>
कुठे सगळ्यांनी काचेचे ग्लास पिले, तुला पण काचेचा ग्लास. टेंगे टेंगे रे टेंगे. ये घे.
घे घे टुटू.
घे.
अय.
नीट घे. ऐ,
अरे बाबा,
मग तो आत्याने आग टेकले ना, दीदीने त्याच्या हातात दिले.
हॅपी बर्थडे. उपूस पटकीशा. साप येडी अय, साप येडी.
कॅन्सल.
हे बघ काय टुटू. हे टुटू शेठ, हे बघ काय.
हसते वाटतं.
<laughs> बघा टुट्टू शेट हसतो. काय रे हसतो?
म्हणजे सात वाजता उठला तो, पावणे सातला.
बाबा बाहेर बघा वारा पाणी सुटलेलं आहे. गाडी मागली यार, हे मला याच पटत नाही. गाडी का मागते? आणि तिकडे कुंडी पडली. मा- माझी गाडी मागली, मम्मीची कुंडी पडली. आणि टुट्टू शेट आणि मामा आता भिजणार आहे बघा का. अरे
चित्र्या उचल पाण्याच्या, तो घरात निघला.
थांब ना भाऊ, थंडा थंडा घाबऱ्या.
ए ते वारा पाण्यान पताका तुटल्या ना, कोणाला काही झोपल्या.
ए बाई, ती कुंडी उचल जा, फुटले का बघ.
ऐ, पता का क हा जा तुझा शानी.
नाही उडशील जा. हे बघ डॅडीला.
तो इथे बघा वारा पाणी सुटलं मस्त पैकी. तुला त्या दिवशी बोललो ना मी, मे महिन्याचा दिवस कट केला ना जून चालू केला, तुला खोटा वाटते.
अरे चांगलं चांगलं तुझं.
होय मिनीला सांगला का वर ते त्या दिवशीच सांगला का आता आचारसंहितेमुळे ना मे महिन्याचं वरलेले दिवस कट केलं आणि डायरेक्ट जून चालू केले. तो असा का वास तुवा माहित ना साहित मग या का
आई बाई असं
ए याला ये.
तुला माहित नाही का?
पाणी
ये
तेव्हा अरे आई माती बघ आणखी यावर माती.
<laughs> घाबऱ्या.
वय लोकांना आपण चांगला नको. त्याला चांगला खायचं तर जाई टिपाला या.
आणि बघा जांभळा पडल्यान बघा, अजून आम्ही खाल्ली नाही. हे बघा हे झाड आहे,
गाडी बघ.
बघली गाडी मी. <laughs> खेळ अजून केलं बघ. <laughs> मला केलं का टुटूला केलं होता? मला केलं होता का टुटूला केलं होता?
आता गाडीवर पप्पा एकटंच खेळायला लागलं आता.
<laughs> काय काय पाहिजे तुला? हा दाब बटन. मग मी शिकवलं त्याला तो बटन. दाब दाब जोरात इथं दाब. <laughs> शी ब्लॅक. अरे नाही गे नाही गे नाही म्हणताय ब्लॅक केल्यावर लागते. काय पाणी आहे का? पाणी आहे, पाणी आहे. काय पाहिजे तुला?
घे बघ, इथं बघ, इथं इथं इथं, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना. हे बघ, हे बघ, हे लाईट बघ, लाईट बघ, लाईट बघ. दाब तो बटन दाब. तू खा, तू खा, तू खा बाबा. आखा भिजवले, तू खा, तू खा ना.
खायलाच लाव मामाला.
हे बघ आता तू खा, खा
आता उष्टा झाला.
खा रा.
तूच बसून राहिले. चल
टुट्टू शेट आणि मामा आला नाश्ता घेऊन.
तुटे मला काय आणले टुटू?
नाश्ता आणायला गेलं तर दीड तास लावला तुम्ही.
जे गपचूप याला जे हात तुकला माझा गाडी पण तुम्हाला खालीच घुसून होता.
टुटू मला काय
जा मम्मीकडे जा, मम्मी मम्मी मम्मीकडे जा.
याने काय खाल्लं?
हा
तुम्ही काय खाल्लं?
ये लो अभी नाश्ता करो.
काय खाल्लं माझ्या तुटू फुटूनी रे?
तू मला काय आणले?
ते खायचे का? ये नको, त्यांनी बरोबर पिशवी वलगले.
केक निखिलचा
निखिलचा केक कापायला.
केक करून देतो. आणि आता आम्ही नाश्ता करू, मस्तपैकी भूक लागली आहे. पण काहीच काय करणार, लाईट गेली आहे. माझा अवतार पण तुम्ही कालोखात कसा दिसतोय.
कालोखात पण तसाच दिसतो जसा तू लाईटीत दिसतो.
तू तू शेठ
मम्मी चल आता नंतर बोल.
मस्तपैकी नाश्ता करणार टुटू शेठ ना.
ये
अरे इकडची शेव.
त्याने हात पुढे गेले त्याला देस काही. कवा
तुझा वाट बघता बघता आमची भुका या झालती, आम्ही वडापाव खातो.
टुटू शेठ बघितलं ना, आपल्याला थांबली नाही यावी.
तुम्ही भरपूर चेलून लावा.
नाही मी काही खाला नाही.
हम्म पण मला पण नाही पनीर चिली.
हा कसा लागतो? अरे बाबा
नाही पनीर चिली दे. एकच आणली पनीर चिली. हे बघ, हे तुटूला बाई पीस करायला लावलं. पनीर काय आता पनीर नाही दिसत.
लोक हे नाही मग काय भिजा काही लागतं तुला?
अरे पाऊस तुम्ही कांदा दिले आणि माझी तवरी शेव जेवून गेले.
हे याक वेगळंच का वाटलं म्हणा.
बाबू तुझ्या मला पीस माऊला माला गेला.
बाबू या काय हे तू केलाय का?
पोट भरून खा, परत मागू नको.
बाई बाई दे ना.
काका दे बाबूचा काका दे.
बाबू पण जास्त टाकीत असेल याच्यापेक्षा. Tuttu
हे बघ कसं बाबूला क्यूब करून घेत भरून घेतल्या.
पण तिखट असेल का नाही?
तिकडे का बघू.
टेस्ट केला मी आधी. ए तुझे यांचा घे, मी यांचा टेस्ट केले.
थांब ना, बघ बघू ना बाबूचा कसा.
बाबूचं नको, मी यांचा टेस्ट केले, यांचा टेस्ट केले, यांचा टेस्ट कर.
बघ ए एक बाबू मला नाही देत मम्मा, मम्मी मला नाही देत.
सांग तुझा घे, सांग तुझा घे.
तो बघते बघ कसा
छोकरी खाते का नाही?
दे.
मम्मी का नाही बघ.
गेट टू सेट. बाबा थांब तो थांब. मम्मीला सांग, मम्मी तोड, मम्मी दे, मम्मी दे. इथलं पलाले कला मला समजला.
तिकडे तिकडे हाताने घ्यायचा.
नाही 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 नाही, तो मामा येईल ना, मामाला कापायचा. थांब ना, मामाला कापायचं बाबू, मामा येईल तो. हा दे, मी कापू. तू खाशील? खाशील का? तुला पाहिजे? <laughs> तुला पाहिजे का सांग, तुला पाहिजे? तुला पाहिजे का? तिला हाकलू इथून असा.
Happy birthday.
स्वतः निखिल आला. निखिलचा बर्थडे होता काल.
निखिल तुला असं वाटत नाही का तुम्ही उलटा केक का फोटो धरला?
नाही, मी नाही करणार ना, फोटो करायला करते.
मी तो इकडून बरोबर आहे ना, निखिल बरोबर तर लिहिलं.
फोटो मागच्या लावून देते.
चलो.
तो आपण फ्लिप करू.
Happy birthday.
चलो.
Birthday कोणाचा आहे?
कोणाचे बड्डे?
अरे केस बहुत तुटता निकडे बघ.
कोणाचे काय टुटूचे आहे? अशी अशी करा, अशी करा.
बघा मुला इकडे दाखव मार्क्स.
हा.
तोच कापील पण
नाही हो ना, तर बघ हात पुढे गेले तर मी वाकलो ना.
शी.
तुम्ही वाकायची गरज.
अरे वा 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 वा, मामाचे बर्थडे, कोणाचे बर्थडे?
अरे वा वा वा, किती मजा
अरे इथे हे बघ, अरे बघ, अरे cake काप, चल Cake काप, चल.
Happy birthday, happy birthday.
घे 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 घे.
त्यांनी पहिल्यांदाच केक कापला असता एकट्यानीच ना, इथंच.
तिथे तिथे शिका. घे घे.
घे हा घे.
ए घे घे बाबा, घे घे
घे लगेच कापू थांब.
हे खाली उभा कर, उभा कर, उभा कर.
घे.
चलो बाहेर.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nikhil, happy birthday to you.
खाली बघा, खाली बघा. घे घे. थोडं थोडं ते बघ, घे.
ए निखिल कुठे? निखिल निखिल
नको.
काय काय काय
का ना
पळाला तो.
नाही. ए मामाला भरव, मामाला भरव.
थांब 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 थांब.
त्याला केक कपता कोणा पलता बाबाचा होता गेला.
फक्त केक कापाचीच मजा ग.
हा बस झाला त्याचं काम.
थांब, मना उष्टा नको त्यांचा.
ए भरव मामाला. ए मामाने भरला, हा मामाने भरवला.
थांब ना तुला.
बर्थडे होता काल ना, आता किती वाजले केक
काल
नाही, तो गेल्या वर्षी पण सेम टाइम बघ ना त्याच्या ब्लॉग मध्ये.
कापायला? हा बरोबर. हा एक मिनिट
कदा एक मिनिट कट केला तो.
दे ना तुम्हाला.
आंबट लागला काय रे?
यो का.
म्हणून मला रेड वेल्वेट पटत नाही.
ये.
बरं आलं तुझ्या ना पट्ट पटणार सांगितलं.
बाई तर
तुला गॅस एवढा घेते मी तुझ्या झोप्यावर जाऊन बसते. सगळं फार वेळ.
कोणाच्या बर्थडे?
बाबा.
बर्थडे कोणाचे? बर्थडे कोणाचे?
हे पण मस्त टेस्ट आहे.
हम्म.
टेस्ट मस्त म्हणजे मी नाही
घे.
बघ.
आणले तो टेस्ट मस्त नसेल.
मला वाटतं ती चॉकलेटचा आहे त्याच्यात.
ती मध्ये जेली असेल. नको.
खा.
थांब निखिल, थांब.
मस्त तो.
निखिल ये.
बोला.
मला खावायचं होता.
कोले.
खा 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 खा.
बरोबर.
अरे खा रे.
ए Tuttu शेठ, एक घे.
<laughs> अरे खा.
निखिल,
एक एक का इथून इथून इथून.
ये ये बाय बाय बाय.
स्टेटस ठेवले तो फोटो सगळ्यांचे मॅसेज दिले कपिल पाटील समर्थक.
<laughs>
अरे तो कपडा कुठला म्हणून घेतले.
बोला. अरे तो तो आणि मी
कोणचा?
त्यांच्या
ये बा घे.
केंद्रीय मंत्री त्याच्यात भारी वाटतं.
हा केंद्रीय.
घे तू ती घे.
ए घे, ए घे. नाही.
मी आता रील बनवला पाहिजे त्याच्या गाण्यावर. तो कोणता
नाही खाणार.
तो टी शर्ट
<laughs> ना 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 खा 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 गपचूप खा.
का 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 कोण तूच आता
बाप्पा लगेच चालते सगळ्यांचा. त्याच्यावर नाव बनवून केंद्रीय तो आपल्या इकडे होता ना आम्ही.
बघू मला दाखव.
चलो आता मस्तपैकी केक खाऊ. तुम्ही थांबले ना बघ केक खावाला नाही जे व्हिडिओ बंद करतो मग खा आता.
नाही नाही असं आम्ही
नाही, जे जे जे
यो बघू जेली काप ना, जेली बघू ना, जेली खावाची म्हणून तर तशी नाही रे दादा माझे.
थांब ना, अख्खी नको देऊ, थोडीशी तेच ना. तू
थांब इकडे ये.
अरे सॉस होतो.
एकटाच लाराचा कर निखिल, तू एकटाच लाराचा कर.
हा नाही लाराचा नाही तो.
सवाल
बिनलाजासारखी अख्खी खाशील का?
बिनलाजा नाही हो मी, निर्लज्ज हो मी.
निर्लज्ज.
<laughs>
अरे टुट्टूला पण दे, टुट्टूला पण दे.
पाटील झेंडा बाल्या मामाचे पोरावी त्या भोंगाला उतार सारखं दोघांचा मानून
निखिल, केक नाही आवडला, केक वरची जेली आवडली ती बघ.
ठीक आहे
स्ट्रॉबेरीची आहे ना ती.
आता पाव भरवता दोन मिनिट थांब. जेली संपले पाव राहिले तर पाव भरवतो थांब तुला.
एक क्रीम नको भरू रे,
आता खाते का बघ, आता खाते का बघ. दे दे घे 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 घे
घे क्रीम का
क्रीम नको ना बायट्या,
बाबा.
क्रीम नाही भरवायचा, घे मग खा क्रीम.
त्याला पटतच नाही बरं आता.
फोटो आता येते.
हा.
तर काय आता आमचं केक सेलिब्रेशन, बड्डे सेलिब्रेशन वगैरे झालं, केक खाऊन झाला आणि आता व्लॉग बघत बघत त्यांचा रडारडीचा व्लॉग बघत आम्ही हसतोय. Tuttu शेट पण हसतोय ना Tuttu. आणि आता Tuttu झोपणार आहे, बराच टाइम झाला. सो चला आणि आजच्या व्लॉगचा एंड पण इथेच करतो. बाय बाय, टाटा कर Tuttu, टाटा कर, टाटा कर ना, टाटा कर.